आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी महा जॉब अलर्ट या यूट्यूब चॅनेलवर आपले सहर्ष स्वागत आहे आपण रोज नवनवीन सरकारी नोकरीच्या संदर्भात अपडेट देत असतो आज आपण जिल्हा व सत्र न्यायालय अहमदनगर यांच्या आस्थापनेकरिता निघालेल्या जाहिराती संदर्भात सविस्तर माहिती बघणार आहोत जिल्हा व सत्र न्यायालय अहमदनगर यांच्या आस्थापनेवर पर्मनंट सफाईगार म्हणजे स्वीपर या पदांकरिता निवड यादी तयार करण्यासाठी निरोगी इच्छुक व पात्र असलेल्या पुरुष व महिला उमेदवारांकडून अर्ज फक्त जाहिरातीसोबत दिलेल्या विहित नमुन्यात मागविण्यात आले आहेत उमेदवारांनी दिलेल्या पत्त्यावर आपले अर्ज फक्त नोंदणीकृत डाकद्वारे म्हणजे आरपीएडी पोस्ट किंवा शीघ्र डाक सेवा म्हणजे स्पीड पोस्टद्वारे पाठवायचे आहे अर्ज करण्याची शेवटची तारीख चोवीस एप्रिल दोन हजार चोवीस पर्यंत असणार आहे सदरचे सफाईगार हे पद कायमस्वरूपी परमनंट असून सातव्या वेतन आयोगानुसार वेतन मॅट्रिक्स एस वन आणि अधिक नियमानुसार देय असलेले सर्व भत्ते लागू असतील पदाचे नाव सफाईगार स्वीपर शैक्षणिक पात्रता चौथी पास उमेदवार किमान इयत्ता चौथी उत्तीर्ण असावा शैक्षणिक पात्रता चौथी पास असली तरी दहावी बारावी पदवीधर असलेले उमेदवारसुद्धा अर्ज करू शकतात सफाई कामगार किंवा शिपाई पदांकरिता उच्च अर्हता असलेल्या उमेदवारांना प्राधान्य दिले जाते जेणेकरून तीन वर्षांनंतर विभागीय पेपर देऊन कनिष्ठ लिपिक लघुलेखक पदांकरिता प्रमोशन सुद्धा मिळते त्यामुळे उच्च अर्हता असलेल्या उमेदवारांनी न्यायालयात एंट्री महत्त्वाची समजावी म्हणजे आपली जागा हक्काची होते स्वच्छते स्वच्छतेबाबतीची उपकरणे हाताळण्याचा अनुभव असल्यास प्राधान्य दिले जाईल उमेदवारास मराठी व हिंदी भाषा लिहिता वाचता व वा बोलता येणे आवश्यक आहे सफाईगार निवड यादीसाठी सफाईगार पदाची संख्या दोन वयोमर्यादा काय दिली आहे ते बघूया उमेदवाराचे वय जाहिरात प्रसिद्धीच्या दिनांकाला म्हणजे आठ एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सर्वसाधारण म्हणजे खुल्या प्रवर्गातील उमेदवारांच्या बाबतीत वय किमान अठरा वर्षापेक्षा कमी आणि अडतीस वर्षांपेक्षा जास्त नसावे आणि सर्व मागासवर्गीय उमेदवारांना अनुसूचित जाती अनुसूचित जमाती इतर मागासवर्ग किंवा विशेष मागास प्रवर्गातील उमेदवारांच्या बाबतीत वय किमान अठरा वर्षांपेक्षा कमी आणि त्रेचाळीस वर्षांपेक्षा जास्त नसावे राज्य शासकीय कर्मचारी व केंद्रीय कर्मचारी यांना कमाल वयाची अट लागू असणार नाही अर्जदारांनी जाहिरातीत दिलेल्या नमुन्यातील अर्ज व त्यासोबत कागदपत्रांच्या स्वतः प्रमाणित केलेल्या म्हणजे सेल्फ अटेस्टेड करून अर्जासोबत जोडणे आवश्यक आहे उमेदवारांनी जाहिरातीत दिलेल्या नमुन्यात अर्ज फक्त नोंदणीकृत डाकद्वारे म्हणजे आरपीएडी किंवा शीघ्र सेवा म्हणजे स्पीड पोस्टद्वारे खालील पत्त्यावर दिनांक चोवीस एप्रिल दोन हजार चोवीस पर्यंत सायंकाळी सहा वाजेपर्यंत अथवा त्यापूर्वी पोहोचतील असे पाठवावेत या तारखेनंतर आलेले अर्ज कोणत्याही कारणास्तव विचारात घेतले जाणार नाहीत याची उमेदवारांनी नोंद घ्यावी अर्ज पाठविण्याचा पत्ता प्रति माननीय प्रबंधक जिल्हा व सत्र न्यायालय अहमदनगर डी चौक न्यायनगर अहमदनगर पिनकोड चार एक चार शून्य शून्य एक उमेदवारांनी वर दिलेल्या पत्त्यावर अर्ज फक्त नोंदणीकृत डाकद्वारे म्हणजे आरपीए डी किंवा शीघ्र डाक सेवा म्हणजे स्पीड पोस्ट द्वारे पाठविणे आवश्यक आहे या व्यतिरिक्त इतर कोणत्याही माध्यमातून अर्ज स्वीकारले जाणार नाही याची उमेदवारांनी नोंद घ्यावी उमेदवारांकरिता महत्त्वाच्या सूचना एक अर्ज करण्याची पद्धत सविस्तर जाहिरात अर्जाच्या नमुन्यासह जिल्हा न्यायालय अहमदनगर यांच्या अधिकृत एच डी टी पी एस कोलन स्लॅश स्लॅश ए एच डॉट डी डॉट जी ओ डॉट आय या संकेतस्थळावर उपलब्ध आहे त्या संकेतस्थळावरून जाहिरात व अर्जाचा नमुना डाउनलोड करून प्रिंट काढून घ्यावी त्या नमुन्यातच अर्ज व सोबतची प्रमाणपत्रे व कागदपत्रांच्या स्वतः प्रमाणित म्हणजे सेल्फ अटेस्टेड प्रति अर्जासोबत जोडाव्या चार उमेदवाराने त्याचे अलीकडच्या काळातील पासपोर्ट आकाराचे रंगीत छायाचित्र फोटो अर्जावर दिलेल्या जागी लावून त्यावर स्वाक्षरी करावी स्वाक्षरी अर्धी फोटोवर व अर्धी अर्जावर येईल अशा पद्धतीने करावी पाच जाहिरात प्रसिद्धीनंतरची तारीख असलेले दोन प्रतिष्ठित व्यक्तींनी दिलेले चारित्र्य संपन्नतेविषयीचे दोन प्रमाणपत्र प्रमाणपत्र देणाऱ्याचे नाव व सही त्यांचा हुद्दा पत्ता व संपर्क क्रमांक देणे आवश्यक आहे जाहिरातीसोबत परिशिष्ट नमुन्यात दिलेले आहे सहा अर्जासोबत नमुना अमधील प्रतिज्ञापत्र जोडावे सात विहित नमुन्यात नसलेला आणि अपूर्ण माहिती असलेला अर्ज अपात्र ठरविण्यात येईल त्यामुळे फॉर्म व्यवस्थित भरावा आठ अल्पसूची बाबत माहिती सफाईगाराच्या भरती प्रक्रियेच्या वेळी जास्त प्रमाणात अर्ज प्राप्त झाल्यास निवड समिती योग्य ते निकष लावून अर्हता व योग्यतेच्या आधारे सफाईगार पदासाठी अल्पसूची तयार करेल व अशी तयार केलेली अल्पसूची जिल्हा न्यायालय अहमदनगर यथिल सूचना फलक एच टी टीपीएस कोलन स्लैश स्लैश ए एच एम डॉट डॉट जी डॉट आई एन या संकेतस्थला प्रसिद्ध करेल नौ, अशी अल्पसूची तैयार करना कि आवश्यकते बदल कर अधिकार जिल्हा न्यायालय निवड़ समिति राखुन आहे दहा चापले व साफसफाई परीक्षा सफाईगार पदासाठी अल्पसूचित नमूद उमेदवारांची वीस गुणांची चापले व साफसफाई कामाचे मूल्यमापन परीक्षा घेण्यात येई अकरा चापल्य व साफसफाई परीक्षेमध्ये मिळालेल्या एकूण गुणांच्या आधारे काटेकोरपणे गुणवत्तेच्या आधारे जाहिरातीमध्ये नमूद केलेल्या पदांच्या संख्येच्या तीन पट उमेदवारांना मुलाखतीसाठी बोलावले जाई तीन हे गुणोत्तर राखण्यासाठी शेवटच्या उमेदवाराने मिळवलेल्या गुणायतकेच गुण मिळवणारे एकापेक्षा जास्त उमेदवार असतील तर अशा सर्व उमेदवारांना मुलाखतीसाठी बोलावले जाई उमेदवारांची वीस गुणांची तोंडी मुलाखत घेण्यात येईल बारा उमेदवारांची निवड ही सफाईगार पदाच्या चापले व साफसफाई परीक्षा व तोंडी मुलाखतीत मिळालेल्या एकत्रित गुणांच्या आधारे केली जाई तेरा उमेदवारांना कागदपत्रे पडताळणीकरिता परीक्षा व मुलाखतीस बोलविल्यास खर्चाने हजर राहावे लागेल चौदा प्रवेश प्रक्रियेबाबतची सर्व माहिती सूचना किंवा बदल जिल्हा न्यायालय अहमदनगरच्या सूचना फलकावर आणि जिल्हा न्यायालयाच्या एस कोलन स्लॅश स्लॅश आर डॉट एस डॉट बी डॉट आय एन या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येईल परंतु वैयक्तिकरित्या कळविण्यात येणार नाही याची उमेदवारांनी नोंद घ्यावी पंधरा वयाच्या पडताळणीसाठी जन्म प्रमाणपत्र अथवा शाळा सोडल्याचा दाखला किंवा शालात परीक्षेचा दाखला आवश्यक राहील सोळा प्रवेश प्रक्रियेचे वेळापत्रक वेळोवेळी कार्यालयाच्या संकेतस्थळावर टी पी एस कोलन स्लॅश स्लॅश एच ई डी एन आर डॉट डी एस डॉट जी ओ व्ही डॉट आय एन व नोटीस बोर्डवर प्रसिद्ध करण्यात येईल सतरा ओळखपत्र असल्याशिवाय चापल्य परीक्षा व मुलाखतीस हजर राहण्यास परवानगी मिळणार नाही त्याची उमेदवारांनी नोंद घ्यावी अर्जासोबत उमेदवारांनी अर्जासोबत शाळा सोडल्याचा दाखला किंवा जन्मदाखला शैक्षणिक गुणपत्रिका व प्रमाणपत्र वय व अधिवास प्रमाणपत्र व मागासवर्गीय असल्यास जातीचा दाखला इतर आवश्यक असलेल्या दाखल्यांच्या प्रमाणित सेल्फ अटेस्टेड केलेल्या छायांकित झेरॉक्स प्रति अर्जासोबत जोडणे आवश्यक आहे उमेदवारांकरिता इतर आवश्यक सूचना एक अर्ज पाठवताना पाकिटावर सफाईगार्या पदाकरिता अर्ज रसे ठळक अक्षरात लिहावे दोन उमेदवाराने सोबत जोडलेल्या विहित नमुन्यातच अर्ज सादर करावा सदर अर्जातील माहिती स्पष्ट हस्ताक्षरात लिहावी अर्ज अपूर्ण भरलेला असेल किंवा वाचता येण्याजोगा नसेल किंवा विहित नमुन्यात नसेल तर असा अर्ज नाकारण्यात येईल आणि त्याबाबत कोणताही पत्रव्यवहार केला जाणार नाही तीन अर्ज भरताना भरता परीक्षा फी लागणार नाही चार उमेदवारांनी दिलेल्या विहित नमुन्यात अर्ज भरणे आवश्यक आहे सदर फॉर्म भरता को प्रकार की खाड़ाखोड़ करू नये फॉर्म व्यवस्थित भरावा सविस्तर जाहिरात अर्जाच्या नमुन्यासह जिल्हा न्यायालय अहमदनगर यांच्या अधिकृत एचटीटीपीएस कोलन स्लैश स्लैश एएचएमईडीएन एजीएआर डॉट डीसीओयूआरटीएस डॉट जीओवी डॉट आई एन संकेतस्थळावर उपलब्ध आहे या संकेतस्थळावरून जाहिरात व अर्जाचा नमुना डाउनलोड करून प्रिंट काढून घ्यावी अर्ज स्वीकारण्याची अंतिम दिनांक चोवीस एप्रिल दोन हजार चोवीस सायंकाळी सहा वाजेपर्यंत